श्री स्वामी समर्थ स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये घरात पैसा टिकत नसेल तर करा हा उपाय कोणता उपाय आहे तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला मग बघूया कोणता उपाय आहे तर स्वामी वक्तांनो वास्तूच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैसाही टिकत नाही चला जाणून घेऊया कोणत्या कारणामुळे घरात पैसा थांबत नाही वास्तूमध्ये ऊर्जेला विशेष महत्त्व आहे घरामध्ये ह्या गोष्टी पाळल्यास घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते मात्र काही चुकांमुळे देवी लक्ष्मीही नाराजही होते वास्तूच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैसाही टिकत नाही चला जाणून घेऊया कोणत्या कारणामुळे घरात पैसा थांबत नाही तसेच वास्तुदोष दूर करण्यासाठी काही सोपे मात्र प्रभावी उपाय आहे तर जाणून घेऊया कोणते आहे तर आर्थिक आवक वाढवण्यासाठी काही उपाय आहे ते तुम्ही काळजीपूर्वक ऐकावे घराची तिजोरी नेहमी घराच्या उत्तर भागात असावी वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो जर तुम्ही कपाटात पैसे ठेवेत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवा वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही व्यापार वृद्धी यंत्र महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबर देवाची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा या दोघांची नित्य पूजा करा हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरगटी भांडी ठेवतात वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरगटी भांडी ठेवली जाते तिथे लक्ष्मी देवी कधीच राहत नाही म्हणूनच रात्री भांडी धुवून झोपा किंवा ते घराच्या बाहेर ठेवा ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे मात्र लक्ष्मी कधीही राहत नाही म्हणूनच घरात नेहमी स्वच्छ आणि निटनिटके ठेवा घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये दिशा मंदिराची जागा मानली जाते असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते जर तुम्हाला पैशांशी संबंधित समस्यांमुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणावरती शंख तुमच्या पूजा घरात अवश्य ठेवा रोज पूजा करताना हा शंख वाजवा असे केल्याने घरात देवी लक्ष्मीचा वास करते आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होते स्वामी वक्तांनो अशाच प्रकारच्या टिप्स स्वामी संदेश स्वामी कथा स्वामी लीला ऐकण्यासाठी आताच आपले श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा धन्यवाद